मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज मैत्रिणींना आपण 10 ते 10 या टिपक्यांपासून छान असा श्री रामाचा पाळणा बघणार आहोत. त्याच्यासाठी मी आडवे 10 टिपके आणि उभे 10 टिपके देऊन घेतलेले आहेत. चला तर मग आपण रांगोळीला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, हे आपल्याला 4 टिपके सोडून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर ह्या 2 टिपके आणि हे 2 टिपके आपल्याला एकमेकांना असे जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं आपल्याला असं गोल करून घ्यायचं आहे. उद्या रविवार असल्यामुळे तुम्ही उद्या ही रांगोळी नक्की काढा. आता त्यानंतर ही आडवी लाईन देऊन घेतली आणि परत इथं आपल्याला एक रेष ओढून घ्यायची. परत आपण काय करायचं, इथे एक अजून आडवी लाईन देऊन 2 उभ्या टिपके जोडून घ्यायचे. त्यानंतर परत आपल्याला इथं गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी सोप्या शब्दात मी सांगणार आहे. त्याच्यानंतर परत आता इथं समोरच्या आपल्याला रेषा जोडून घ्यायची. एकदम लक्ष देऊन ही रांगोळी बघा, म्हणजे तुमच्या परफेक्ट लक्षात येईल. आता परत आपल्याला ही आडवी लाईन देऊन इथं परत असा गोल करून घ्यायचा आहे. परत आपल्याला त्यानंतर इथं आता आपल्याला असा गोल तयार करून घेतलेला आहे 2, आणि परत आपण उभा गोल वरती दिलेला आहे. हे आपल्याला समोरासमोर अशी ही रेषा आल्या पाहिजेत. त्यानंतर परत आडवी, सुरुवातीला तुम्हाला थोडंसं अवघड वाटेल, पण तुम्ही प्रॅक्टिस करून जर का काढली ही रांगोळी तर अगदी कमी वेळात होण्यासारखी, जास्त अवघडही नाही तशी रांगोळी. आता इथं आपण अगदी सोपी करून मी सांगितलेली आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि आपल्या पारंपरिक जे रांगोळी आहेत ते आपण अशा अगदी आवडीनं आणि वेळ काढून काढू शकतो. आता आपले साईडचे पूर्ण सगळे हे तयार झालेले आहे. त्यानंतर आता आपण आतमध्ये हे दोन टिपके आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. सगळे आपण साईडचे जे कोपरे आहेत ते एकमेकांना जोडून घेऊयात, म्हणजे अजूनच सोपं जाईल. आता ह्याच पद्धतीनं आपण आतमध्ये देखील छोटेसे गोल तयार करून घ्यायचे आहेत, अर्ध गोल. आतल्या चार टिपक्यांना आपण फक्त गोल तयार करून घ्यायचे आहेत अर्धे. आता आपली रांगोळी पूर्ण तयार झालेली आहे. त्यानंतर जे आपल्याला शिल्लकचे टिपके दिसत आहेत त्याच्यामध्ये आपण काय करायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर वरती मी इथं श्री लिहित आहे आणि इथे जे खाली टिपके दिसत आहेत तिथं आपण राम लिहूया. तर बघू शकताय तुम्ही, आता आपलं श्रीराम तयार झालेलं. आता आपण यामध्ये रंग भरूयात. याच्यासाठी बराच वेळ लागणार आहे आपल्याला, पण तरी आपण रंग भरून घेऊयात. आता मी पूर्ण हा जो साईडचा आपल्याला चौकोन दिसतोय त्या सगळ्या ह्याच्यामध्ये हा मी निळा रंग भरून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आता मी हे सगळे रंग हळूहळू आपण भरून घेऊयात. उद्या रविवारला ही रांगोळी नक्की ट्राय करा तुम्ही.
तर आता मैत्रिणींनो, मी पूर्ण ही रंग भरून घेऊन तुम्हाला दाखवते, कारण व्हिडिओ जास्त मोठा होईल, तुम्हाला बघण्यात पण इंटरेस्ट राहणार नाही. मग बघू शकताय आता हा साईडचा सगळा रंग आत भरून झालेला आहे. आता आतमध्ये आपण हा गुलाबी रंग देऊन घेऊयात. हाही पूर्ण रंग भरून घेते आणि तुम्हाला दाखवते परत रांगोळी आपली कशी दिसणार आहे ते. तर आतमध्ये आपला गुलाबी रंग पूर्णपणे भरून झालेला आहे. त्यानंतर मी हा मोरपंखी रंग देऊन घेत आहे आतमध्ये. अगदी सुरेख रांगोळी, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मध्ये आपण पिवळा रंगाचा टिपका देऊन त्यामध्ये लाल रंग भरून घ्यायचा आहे. आता आपल्या जी साईडला टिपक्यात शिल्लक दिसत आहे त्यामध्ये आपण अशी रेषा ओढून घेऊयात आणि हळूहळूपणे ह्याला आपण स्वस्तिकाचा आकार देऊन घ्यायचा आहे, किंवा इथं तुम्ही बॉक्स देखील करू शकताय. आता आपण दोन स्वस्तिक दोन्ही बाजूला तयार करून घेऊयात आणि इथं आपण या पद्धतीने अशी चार पाकळ्यांची फुलांचे ते हे तयार करून घेऊयात. आता चारी बाजूला आपली सगळे डॉट आहे ते पूर्णपणे आपण हे करून घेतलेले.
तर बघू शकता तुम्ही, जवळून दाखवते मी तुम्हाला रांगोळी आपली कशी दिसत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.